प्रीतम प्रीतम अनगर नगर पंचायतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचा विषय ठरला होता आणि आपण जर बघितलं तर काल अनगर नगरपंचायतीमध्ये उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर त्या ठिकाणी Balraje यांनी थेट अजितदादांना चॅलेंज दिलेलं होतं. याबाबत बोलण्यासाठी मोहोळचे माजी आमदार Rajan Patil आपल्यासोबत आहेत. मला काय सांगाल, खरं तर काल बाळराजेंनी अजितदादांना त्या ठिकाणी चॅलेंज दिलेलं होतं.
त्याचं मी समर्थन करणार नाही, तो लहान आहे. काल कधी आमच्या गावामध्ये बिनविरोध निवडणुका होत असतात, त्यामुळे हे अशा प्रकारे लादले गेल्यामुळं कदाचित मुलांच्यामध्ये जोश होता, त्या जोशामध्ये असं काहीतरी मुलांनी करून झालं असेल, त्याचं मी समर्थन करत नाही. मी अजितदादांचं, मोठ्या साहेबांचं, पवार परिवारांचं या ठिकाणी दिलगीर व्यक्त करतो, माफी मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणी मी लीन होतो. हा विषय इथं संपावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
खरं तर Umesh Patil जे आहेत ते असं म्हणतात की हायकोर्टाचे विषय यांच्याकडून मॅनेज केले जातात, त्या ठिकाणी एका नगरपंचायतीचे दोन कागद इकडल्या तिकडं करण्यामध्ये काही मोठं विशेष नाही, अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर केला.
जर हायकोर्टाबद्दल जर असे बोलले असतील आणि हे जर माझ्याकडे पुरावे आले तर मी हायकोर्टाचा अपमान झाला म्हणून करता त्यांच्या विरोधात कोर्टात जाईन. हायकोर्टाचा आदर करणारे आम्ही माणसं आहोत, त्यामुळे असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. ते वैफल्यग्रस्त आहेत, ते कुणावरही टीका टिप्पणी करतात, त्या तद्वत त्यांनी हे टिप्पणी केले आहे.
खरं तर मालक विजयी मिरवणूक आता या ठिकाणी आलेली आहे. आपण बघू शकताय दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण बघू शकताय की ही विजयी मिरवणूक नगरपंचायतीपासून आता Rajan Patil यांचं जे मातोश्री हे घर आहे या ठिकाणी आल्याचं एकूणच आपणाला दिसून येत आहे. आणि एकूणच या ठिकाणी आपण जर बघितलं तर कशा पद्धतीनं विजयाचा गुलाल उधळत या ठिकाणी हा विजय जो आहे तो साजरा केला चाललेला आहे. आणि आपण पाहू शकताय की या ठिकाणी गुलालानं न्हालेली माणसं जी आहेत ती सुद्धा या ठिकाणी आल्याचं एकूणच चित्र आपणाला दिसून येतंय. आपण जर बघितलं तर या ठिकाणी Balraje आहे, आपलं अजिंक्य राणा पाटील आहेत. काय सांगाल, आपल्या पत्नीचा विजय झालेला आहे, खरं तर पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे, काय भावना आहे?
आनंदच आहे आणि प्रथम नगराध्यक्ष जो मान दिला हे आम्ही कुणी नाही, ह्या आमच्या गावातल्या सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, त्यांनी तो मान दिलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं मनापासून, सर्व गावकऱ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
नक्कीच आपण बघू शकताय की ही निवडणूक जी आहे ती लागलेली होती, मात्र सध्या जी आहे ते बिनविरोध झाल्याचं पाहायला मिळतंय. जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. काय आव्हान कराल आज अनगरच्या जनतेला?
अनगरच्या जनतेला मी आव्हान काय करणार नाही, परंतु जे अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे ती परंपरा अबाधित ठेवण्याचं काम हे सर्व अनगरच्या माझ्या तरुणांनी असेल किंवा ज्येष्ठ लोकांनी, माता भगिनींनी केलेलं आहे.
घेतलेला ते सगळं एकत्र आलं. नक्कीच आपण बघू शकतोय की या ठिकाणी ज्या एक अपक्ष उमेदवार होत्या त्यांनी सुद्धा या ठिकाणी माघार घेतलेली आहे आणि त्यामुळं आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान जो आहे तो प्राजक्ता पाटील यांना मिळाल्याचं एकूणच चित्र आपणाला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा जो विजयाचा गुलाल आहे तो सुद्धा या ठिकाणी उधळला गेला आहे. आपण जर बघितलं तर पाटील कुटुंबीय जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि आपण पाहू शकताय की या ठिकाणी सगळे अनगरचे सर्व कुटुंबीय आहेत, अनगर कुटुंबातील सगळी मान्यवर मंडळी जी आहेत ते या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल, खरं तर पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान घरामध्ये आलेला आहे, काय भावना आहेत आता?
खरंच खूप खूप अनगरवासियांसोबत पाटील परिवार आणि अनगरवासियांना खूप खूप आनंद झालेला आहे. हे तुम्ही सर्व पाहताय तिथे. आणि आज अनगरसिद्ध महाराजांचा आमच्या भंडारा आहे, तर सत्याचा विजय झालेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत या ठिकाणी प्राजक्ता ताई आहेत. ताई, पहिला नगराध्यक्षपद होण्याचा मान मिळालेला आहे, काय आनंद आहे, काय व्यक्त कराल?
खूप आनंद वाटतोय. सर्व गावकऱ्यांना मी मनापासून धन्यवाद म्हणेल व जे नगरपंचायतमधले अजून जे आपल्याला 5 गावं जोडले गेलेले आहेत त्या सगळ्या जनतेला मी धन्यवाद म्हणेन. जे सर्वांनी जे प्रेम दाखवलं आहे, हे जे अनगर आणि जे पंचक्रोशातील गावं आहेत हे सगळे एक कुटुंबच आहेत, त्याप्रमाणे सगळे आम्ही राहतो आणि मी सगळ्यांना खूप खूप मनापासून आभार म्हणेन.
खरं तर 5 वर्ष तुम्हाला आता या नगरीचं पहिला असण्याचा मान मिळणार आहे. कशा पद्धतीचा कारभार तुमचा या ठिकाणी असणार आहे, काय पद्धतीच्या विकासाच्या योजना तुमच्या डोक्यामध्ये सध्या आहेत?
सध्या तरी विकासाची योजना म्हणलं तर आधीचं आमचं गाव खूप सुंदर आणि स्वच्छ आहे आणि बऱ्याचशा योजना इथं ऑलरेडी आहेत, तरी त्यात अजून काय भर करता येईल ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने मी प्रयत्न करेल जास्तीत जास्त स्कीम्स आणायला. महिला सक्षमीकरण, गाव स्वच्छ सुंदर ठेवण्याचे आणि जास्तीत जास्त गावाचं नाव व्हावं या दिशेने मी काम करेन.
नक्कीच आपण पाहू शकता की या ठिकाणी प्राजक्ता पाटील यांची या ठिकाणी पहिली नगराध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यामुळं या ठिकाणी आनंद जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केला जातो चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.